चाललो होतो नगरला. आता का ते तुम्हाला पुढे कळेलच. तर मग संध्याकाळी साडेपाच सहा वाजले होते. मग आम्ही निघालो होतो, मी आणि मामा चाललो होतो दोघं. मग इथे पेट्रोल भरलं गाडीमध्ये. मग त्यानंतर मग चाललो होतो आरणगावमध्ये. खूप ट्रॅफिक, पंधरा वीस मिनटं तर आमचे त्यामध्येच गेले. आणि शिव झोपलीच होती ग. शिवला घेऊन चाललो होतो आम्ही नगरला दवाखान्यामध्ये, कारण ती किरकिर खूप करत होती आणि थोडासा तापसुद्धा आला होता. म्हटलं चला आता नगरलाच घेऊन जावं, गावात दोन वेळा नेलं तर पण काय फरक पडला नाही. त्यामुळे मग नगरला चाललो होतो रात्रीचं. बघा इथपर्यंत ट्रॅफिक होतं, वीस मिनटं तर आम्हाला ट्रॅफिकमध्येच गेलं. आम्हाला जाता जाता तर अंधारच झाला. मग इथं दवाखान्यामध्ये पोहोचलो. इथं मोठा दवाखाना आहे अग्रवाल म्हणून, त्या दवाखान्यामध्ये आम्ही फर्स्ट टाईमच गेलो होतो. मग तिथे पोहोचलो. त्यानंतर मग इथं मामा नाव बिव देत होते, तिथं नाव नोंदवून मग मग आतमध्ये जाऊन आलो. मग त्यानंतर मग इथे मेडिकलसुद्धा घेतलं. मोठा दवाखाना आहे खूप नगरमधला, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, इथेच एंड करते. Bye bye.